नेवासा येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तीस एप्रिलला नियोजन अहवाल सभा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एप्रिल तीस रोजी नेवासा येथे नियोजन अहवाल सभा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या दौऱ्यामुळे तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. विशेष म्हणजे या पार्श्वभूमीवर आमदार झाल्यावर त विठ्ठलराव लंघे यांच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री पदाबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं होते. नेवासामध्ये आता प्रथमच उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत होत असलेली अहवाल सभा केवळ विकासाच्या मुद्द्यापुरती मर्यादित राहणार नाही, तर पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्री पदाबाबत विविध विकास कामांसाठी होण्याची शक्यता असल्याचे राजकीय वर्तुळात कयास लावला जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उमेदवारीच्या तिकीटबाबत शिंदे गटाकडून लंघे यांची अचानक झालेली निवड आणि आता त्यांच्या मतदारसंघात होणारी उपमुख्यमंत्री यांची सभा हे सगळं एका मोठ्या रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जात आहे. तीस एप्रिलची ही सभा नेवास्याच्या राजकीय भवितव्याला दिशा देणारी ठरणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं व नेवासा तालुक्यातील राजकीय पुढाऱ्यांचे या सभेकडे लक्ष लागलेलं आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.